जय महाराष्ट्र मित्रांनो, हा पूल नीट बघा. हा आहे लोअर परळचा नवीन पूल. हा फक्त वाहतुकीच्या दृष्टीने नाही तर रस्त्यावरून चालणाऱ्या लोकांच्या दृष्टीने सुद्धा अत्यंत महत्वाचा मानला जातो. कारण सकाळी या पुलावरून बरीच वर्दळ असते. शाळेत जाणारी मुलं, त्यांचे पालक, कामाला जाणारी मंडळी रेल्वे लाईन ओलांडण्यासाठी या पुलाचा वापर करतात. पूर्वीच्या पुलावर या ठिकाणी बस स्टॉप आणि फुटपाथची सोय या पुलावर होती. पण हा जो नवीन बांधण्यात आलेला पूल आहे या पुलावर साधा फुटपाथ सोडा, रस्त्यावरून चालणाऱ्या लोकांसाठी बॅरिकेटिंगची व्यवस्था सुद्धा केलेली नाहीये. पूर्वीचा जो पूल होता ज्यावर फुटपाथ आणि बस स्टॉपची सोय होती, हा पूल धोकादायक पुलांच्या श्रेणीत आल्यामुळे पाडण्यात आला आणि याच्या जागी नवीन पूल बांधण्यात आला. महानगरपालिका आणि रेल्वे प्रशासनाच्या वतीने या पुलाचं काम पूर्ण होण्यास जवळपास 6 वर्ष लागली. गेल्या वर्षी इकडचे आमदार असणारे आदित्य ठाकरे यांनी या पुलाचं अत्यंत घाई गडबडीने, बळजबरीने, अनधिकृतरित्या उद्घाटन केलं. तेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या पुलावर फुटपाथ आणि बस स्टॉप व्हावा याच्यासाठी मागणी करण्यात आली. त्यावेळी प्रशासनाच्या वतीने 2 महिन्यात या ठिकाणी फुटपाथचं काम पूर्ण करण्यात येईल असं आश्वासन देण्यात आलं. त्याला आता जवळपास 7 महिने उलटून गेलेले आहेत. बरं, हा पूल वाहतुकीला खुला होण्याच्या अगोदरपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पुलावर फुटपाथ व्हावा यासाठी अनेक वेळा मागणी करत आलेला आहे. अनेकदा प्रशासनाशी त्यांनी पत्रव्यवहार देखील केला आहे. एवढंच काय तर गेल्या महिन्यामध्ये या ठिकाणी मनसे नेते संदीप देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली या पुलावर फुटपाथच्या मागणीसाठी आंदोलन देखील करण्यात आलं.
पण मुळात प्रश्न असा आहे, ज्या वरळी मतदारसंघात हा पूल येतो त्या वरळी मतदारसंघात उबाठा सेनेचे 3-3 आमदार असून देखील हा प्रश्न का सुटला नाही?
कदाचित सामान्य माणसाचा जीव गेल्यानंतर त्याच्यावर त्यांना राजकारण करता येईल म्हणून हा प्रश्न उपस्थित केला गेला नसावा. गेल्या महिन्यात या पुलावर एक अपघात झाला होता. सुदैवाने त्यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. परंतु प्रश्न असा आहे की एखाद्या सामान्य माणसाचा जीव गेल्यानंतरच प्रशासनाला जाग येणार आहे का? वरळीमध्ये अजून किती हिट अँड रनच्या केसेसची आपण वाट बघणार आहोत? वरळीकरांना मला एवढंच सांगायचंय की हा पूल ओलांडत असताना, चालत असताना स्वतःच्या जीवाची काळजी घ्या. कारण उद्या जर काही बरं वाईट झालं तर इथे निवडून दिलेले जे आमदार आहेत ते कदाचित याच्यावर राजकारण करण्याची वाट बघत असतील. जय महाराष्ट्र.